मी, आकाश, लखनौजवळील एका छोट्याशा पण निसर्गरम्य गावात स्वप्ननगरमध्ये राहतो. आमचं घर जुन्या काळातील पारंपरिक वाड्यासारखं आहे. मोठा लाकडी दरवाजा, प्रशस्त अंगण आणि मधोमध उभी असलेली तुळशीची रोपटी. अंगणाच्या उजव्या बाजूला जुना जिना, खाली स्वच्छतागृह आणि डावीकडे आमचं गंधाने भरलेलं स्वयंपाकघर आहे, ज्यासमोर हापसा आहे जिथे सकाळी सगळेजण आंघोळ करतात. अंगणाच्या पुढे 20 बाय 30 फुटांचं मोठं हॉल आहे. ह्यात मी आणि माझी सावत्र आई नेहा राहतो, तर वरच्या मजल्यावर माझे काका, काकू आणि त्यांची दोन मुलं राहतात आणि मुख्य गेटलगतच्या खोलीत माझे आजी आजोबा राहतात. गेल्या काही वर्षांत कुटुंबाने वादळं पाहिली. कोरोनाच्या काळात काकांचं निधन झालं, त्यानंतर कुटुंबाची सगळी जबाबदारी माझ्या बाबांवर आली, जे आता आजोबांसोबत लखनौच्या एका मोठ्या मंदिरात पूजा अर्चा करतात आणि महिन्यातून फक्त एकदाच घरी येतात. काकूंची मुलं अर्णव आणि सार्थक सध्या इंटरनॅशनल स्कूलच्या हॉस्टेलमध्ये आहेत, तर मी लखनौ विद्यापीठातून MA करतोय. रोज गावातून ये जा करत जीवन आणि स्वप्न यांचा संगम जपत राहतो. एक दिवस पहाटे 4च्या सुमारास अचानक फोन वाजला आणि आजीच्या बहिणीचं निधन झालं ही बातमी आली, ज्यामुळे क्षणभर माझं आणि सावत्र आईचं मन सुन्न झालं. आजीचं माहेर आमच्या घरापासून साधारण 150 किलोमीटर दूर नंदनपूर या गावात आहे, जिथे काकू मुलाच्या लग्नासाठी माहेरी गेल्या होत्या. त्यामुळे घरात आम्ही तिघेच, मी, सावत्र आई आणि आजी होतो. आजीने स्वतःला सावरत "चल, लवकर निघूया" म्हटल्यावर आम्ही तिघांनी घराला कुलूप लावलं आणि रात्र पूर्णपणे उजाडली नसताना धुक्याने झाकलेल्या रस्त्यांवरून बाईकने नंदनपूरकडे निघालो. तिथे पोहोचल्यावर शांत आणि दुःखमय वातावरणात आजीच्या बहिणीचे अंत्यसंस्कार झाले, ज्यानंतर आजी "तुम्ही दोघं घरी जा, मी तेरावी झाल्यावर येईन" म्हणाल्या. मग मी आणि सावत्र आई परतीच्या प्रवासाला निघालो आणि घरापासून 20 किलोमीटर अंतरावर आल्यावर अचानक पाऊस सुरू झाला. रस्त्यावर दिव्यांचा प्रकाश कमी आणि पावसाच्या थेंबांनी सगळं धूसर झालं होतं. शेवटी घरी पोहोचलो तेव्हा आम्ही पुरते भिजलो होतो. घरात शांतता पसरली होती, फक्त पावसाचा आणि आमच्या दमलेल्या श्वासांचा आवाज होता. मी बाईक अंगणात लावली, गेटला कडी लावली, तेव्हा सावत्र आईचा आवाज आला, "आकाश, थोडा थांब, मी बदलते," ती शांतपणे म्हणाली आणि माझ्या मनात काही वेगळेच विचार येऊ लागले, पण मी स्वतःला सावरलं. थोड्या वेळाने सावत्र आई बाहेर आली, मला म्हणाली, "जा बदल, नाहीतर खाज सुटेल." मग मी तयार झालो. त्या रात्री आम्ही जेवलो आणि नेहमीप्रमाणे एकाच पलंगावर झोपलो. घरात फक्त मी आणि सावत्र आई होतो आणि पुढचे 2 आठवडे कोणी येणार नव्हतं. रात्री 11:30 वाजता पाऊस अजूनही पडत होता, थंडी वाढली होती. सावत्र आईने मला रजई दिली आणि तीही रजईत शिरली. मी तिच्याजवळ झोपलो.
पहाटे 2 वाजता माझी झोप मोडली. माझा हात तिच्या सावत्र आईच्या व्यक्तिमत्वावर होता. माझी भावना दाटून येऊ लागली. मी तिच्या व्यक्तिमत्वाला हळूच सुंदर अनुभव देऊ लागलो, पण तिने काही प्रतिक्रिया दिली नाही. थोड्या वेळाने तिने माझा हात बाजूला केला. माझी भावना शांत झाली आणि मी झोपलो. सकाळी मला भीती वाटली, पण तिने काहीच केलं नाही. उलट तिने गरम चहासोबत नाश्ता, पोहे आणि दही वाढला. नाश्ता करून मी युनिव्हर्सिटीकडे निघालो. दुपारी मी थेट बाबांकडे मंदिरात गेलो. त्यांनी मला पैसे आणि थोडी मिठाई दिली. परत येताना मी रस्त्याच्या कोपऱ्यावरच्या मेडिकल स्टोअरवर गेलो आणि सुरक्षिततेसाठी पाकिट आणि भावना दाटून येण्याच्या गोळ्यांची खरेदी केली. घरी परतलो, मिठाई आणि पैसे आईला दिले. तिने विचारलं, बाबांनी दिलं का रे? विचारताच मी मान हलवली. थोडा वेळ विश्रांती घेऊन मी मित्रांसोबत कबड्डी खेळायला गेलो. बरसात झाल्यामुळे चिखलात खेळण्यात मजा आली. खेळ संपल्यावर गोमटी नदीच्या कालव्यात पोहायला गेलो. सायंकाळी 7च्या सुमारास मी घरी परतलो, जेवण केलं, अभ्यास करायला बसलो आणि रात्री 12 वाजता सावत्र आई माझ्या शेजारी शांतपणे झोपली होती. मी हळूच उठलो, खरेदी केलेल्या वस्तू टेबलाखाली नीट ठेवल्या, लाईट बंद केली आणि आईजवळ शांतपणे झोपलो. मनात एक वेगळी शांतता आणि थोडीशी अनामिक उत्सुकता होती. माझी भावना पुन्हा दाटून आली, पण मी स्वतःला सावरलं. सकाळी जाग आली तेव्हा आईचे व्यक्तिमत्व मला स्पष्ट दिसत होते. माझी भावना पुन्हा दाटून आली, पण मी शांत राहिलो. थोड्या वेळाने आई उठली. तिने मला रजीने झाकलं. मला वाटलं ती रागावेल, पण तसं काही झालं नाही. पण त्याच दिवशी सकाळी आईने मला एक थोबाडीत मारली आणि म्हणाली, काल काय केलंस तू? पुन्हा असं करू नको. मी माफी मागितली आणि युनिव्हर्सिटीसाठी निघालो. दिवस कसमसा गेला. त्याच रात्री मला जाग आली तेव्हा माझी भावना मोकळी होती. मला वाटलं हे सावत्र आईनेच केलं असावं. मी चादर ओढून झोपलो. थोड्या वेळाने सावत्र आईने चादर काढली आणि माझ्या भावनांना हात लावला. मी शांत राहिलो, पण तिचा इशारा मला समजला. मग आम्ही एकमेकांना सुंदर वेळेचा अनुभव दिला. त्या रात्री आम्ही खूप जवळ आलो आणि एक अविस्मरणीय वेळ एकमेकांसोबत घालवली. त्या खास रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठलो. मनात थोडी धाकधूक होती, पण सावत्र आई अगदी नेहमीसारखीच वागत होती. तिने मला चहा आणि पोहे बनवून दिले आणि म्हणाली, आकाश, तू आता मोठा झालायस, कुटुंबाची जबाबदारी तुझ्यावरही आहे. तिच्या बोलण्यात एक सूचकपणा होता. मी तयार होऊन युनिव्हर्सिटीसाठी निघालो, पण मनात सतत त्या रात्रीच्या आठवणी घोळत होत्या. युनिव्हर्सिटीत माझा मित्र गौरव भेटला. त्याने, काय रे, आज कसला विचार करतोयस?
विचारताच मी हसत विषय बदलला. दुपारी मी बाबांकडे मंदिरात गेलो. त्यांनी मला पाहिलं आणि म्हणाले, आकाश, तुझ्या आजीला घरी आणायचं, तू उद्या सकाळी जा आणि तिला घेऊन ये. मी होकार दिला, पण मनात विचार आला की आता घरी आजी येणार, मग काय होणार? त्या रात्री मी घरी परतलो. आईने स्वयंपाक बनवला होता आणि आम्ही जेवलो. ती हसत म्हणाली, आकाश, तू आता मोठा झालायस, कुटुंबाची जबाबदारी तुझ्यावरही आहे. तिच्या बोलण्यात एक सूचकपणा होता. त्या रात्री आम्ही पुन्हा एकाच पलंगावर झोपलो, पण मी स्वतःला सावरलं. कालचं सगळं जणू स्वप्नासारखं वाटत होतं, पण सावत्र आईच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आजीला आणण्यासाठी नंदनपूरकडे निघालो. रस्ते अजूनही ओलसर आणि चिखलाने भरलेले होते. मी नंदनपूरला पोहोचलो तेव्हा आजी तेराव्याच्या तयारीत व्यस्त होत्या. नातेवाईक जमलेले होते. तेव्हाच आजीच्या भावाचा मुलगा संजय माझ्याकडे आला आणि म्हणाला, आकाश, तुझ्या बाबांचं मंदिरातलं काम खूप मोठं आहे, पण आता तूही त्यांना साथ दे. गावातही काही जबाबदाऱ्या आहेत, त्या तू सांभाळ. मी हसून मान हलवली. तेरावी पार पडली आणि मग आजी म्हणाल्या, चल रे, आता आपण घरी जाऊ. मी आजीला घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो. घरी पोहोचताच आजीने अंगणात पाय ठेवले आणि नेहाला म्हणाल्या, नेहा, तू आकाशला नीट सांभाळ, तो आता या कुटुंबाचा खरा आधार आहे. सावत्र आई फक्त हसली. तिच्या डोळ्यांत एक शांत अभिमान आणि काळजीची झलक होती. त्या रात्री आजी घरी असल्यामुळे मी आणि सावत्र आई एकमेकांपासून थोडं लांबच राहिलो, पण माझ्या मनात सतत त्या रात्रीच्या आठवणी घोळत होत्या. मी स्वतःला सांगितलं, आकाश, आता शांत रहा, कुटुंबाला सांभाळायचे, पण माझी भावना काही ऐकत नव्हती. काही दिवस गेले. एक दिवस सायंकाळी मी नेहमीप्रमाणे मित्रांसोबत कबड्डी खेळायला गेलो. खेळाच्या दरम्यान माझा मित्र गौरव अचानक म्हणाला, आकाश, तुझ्या घरी काहीतरी गुपित आहे का? चेहरा बदलला आहे तुझा. मी खोटं हसत काही नाही रे म्हणालो, पण त्याच्या त्या साध्या बोलण्याने मनात एक अस्वस्थतेची लाट उठली. खेळ संपल्यावर आम्ही गोमती नदीच्या कालव्यात पोहायला गेलो. रात्र झाली आणि मी घरी परतलो. घरात शिरताच अंगणात दिव्यांचा मंद प्रकाश पसरला होता. आजी झोपल्या होत्या. सावत्र आई स्वयंपाकघरात होती. तिने गॅस बंद करत माझ्याकडे पाहून विचारलं, खेळून आलास का? चल, हात धुवून घे, जेवण तयार आहे. मी तिला म्हणालो, सावत्र आई, मला तुझ्याशी बोलायचं. ती हसली आणि म्हणाली, बोल, काय आहे? मी हळूच म्हणालो, त्या रात्रीच आपलं ते आता कसं असेल? तिने माझ्याकडे पाहिलं आणि हळूच माझा हात हातात घेतला. आकाश, आपण कुटुंब आहोत, पण त्या रात्री जे झालं ते आपलं गुपित राहील. फक्त आपण सावध राहायला हवं, ती म्हणाली.
त्या रात्री मी माझ्या खोलीत झोपलो, पण माझं मन शांत नव्हतं. अचानक मध्यरात्री मला दरवाजा हलल्यासारखा आवाज आला. मी हळूच उठलो आणि पाहिलं तर घराचा मुख्य दरवाजा अर्धवट उघडा होता. बाहेर पाऊस पुन्हा सुरू झाला होता. मी सावधपणे दरवाजाकडे हात नेला. तेवढ्यात पाठीमागून कोणीतरी हलकेच थांबल्यासारखं वाटलं. मी चटकन वळलो. दारात एक छाया उभी होती. आवाज आला, "आकाश, तुला भीती वाटते का?" मी थोडा गोंधळलो, पण आवाज ओळखीचा वाटला, सावत्र आईचा आवाज. मी हसत म्हणालो, "नाही." सावत्र आई, "पण तू का जागी आहेस?" ती शांतपणे म्हणाली, "माहीत नाही रे, झोप लागली नाही. असं वाटलं जणू कुणीतरी बाहेर फिरतंय." बाहेर वीज चमकली आणि त्या प्रकाशात तिचा चेहरा काही क्षण उजळला. मी दरवाजा बंद केला आणि आम्ही दोघे काही क्षण शांत उभे राहिलो. ती हळूच म्हणाली, "काही गोष्टी लपवता येत नाही." त्या क्षणी आम्ही पुन्हा सुंदर वेळेचा अनुभव घेतला. पावसाचा आवाज, रात्रीची शांतता आणि आमचं गुपित सगळं जणू एका सुंदर स्वप्नासारखं होतं. आम्ही एकमेकांचे व्यक्तिमत्व अनुभवलं आणि त्या रात्री पुन्हा एक विस्मरण वेळ एकमेकांसोबत घालवली. पण यावेळी मला जाणवलं की हे सगळं फक्त भावनांचा खेळ नाही, तर त्यात एक जबाबदारीही आहे. सकाळी उठलो तेव्हा आजी स्वयंपाकघरात व्यस्त होत्या आणि आईने मला पाहताच हलकसं हसत मला शुभेच्छा दिल्या. त्या दिवशी मी ठरवलं की आता मी माझ्या भावनांना आवर घालीन आणि कुटुंबाला प्राधान्य देईन. मनात एक प्रकारचं स्थैर्य आलं, पण बाहेरून एक वेगळी शंका, एक नवीन रहस्य हळूहळू उगवत होतं. गावातल्या एका जुन्या मित्राने मला सांगितलं, "आकाश, मंदिरात काहीतरी गडबड चालू आहे आणि कदाचित बाबांना त्यात अडकवलं जाऊ शकतं." त्या रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी युनिव्हर्सिटीसाठी तयार होत होतो, तेव्हा गौरवचा घाबरलेला फोन आला, "तुझ्या बाबांना मंदिरातून काही लोकांनी बोलावलंय, काहीतरी मोठी गडबड आहे." मी लगेच बाईक काढली आणि मंदिराकडे धावत निघालो. मंदिरात पोहोचलो. बाबा पूजेच्या तयारीत व्यस्त होते. मी त्यांच्याकडे धावत गेलो आणि विचारलं, "बाबा, काय चाललंय? काही प्रॉब्लेम आहे का?" बाबांनी थोडं हसत उत्तर दिलं, "आकाश, तू काळजी करू नकोस. मंदिरात काही जुन्या खात्यांचा हिशेब आहे, तो नीट करायचा आहे." पण त्यांच्या डोळ्यांमध्ये मी वेगळीच चिंता आणि गंभीरता पाहिली. मी जास्त काही न बोलता घरी परतलो. मनात विचारांचं काहूर माजलं होतं. घरी आलो तेव्हा सावत्र आई अंगणात उभी होती. तिने मला पाहताच म्हणाली, "आकाश, तू आज कसला गंभीर दिसतोयस?" मी थोडं थांबलो आणि मग सगळं सांगितलं, गौरवचा फोन, मंदिरातली गडबड आणि बाबांवर येणारा धोका. आई शांतपणे सगळं ऐकत होती, चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. थोड्या वेळाने ती हळू आवाजात म्हणाली, "आकाश, तुझ्या बाबांना काही होऊ देऊ नको.
तू आता मोठा झालायस, तुला कुटुंब सांभाळावं लागेल. तिच्या बोलण्यात एक अजब विश्वास आणि धीर होता, पण त्याचवेळी तिच्या नजरेत काहीतरी लपलेलं जाणवलं. त्या क्षणी मी ठरवलं, मला मंदिरात चाललेल्या या गडबडीचा तपास स्वतः करायचाच आहे. सायंकाळी मी गौरवला भेटलो. तो चिंताग्रस्त होता. तो म्हणाला, आकाश, मंदिरात काही बाहेरच्या लोकांनी पैसे दिले आहेत, त्यात काही काळ धंद्याचं कनेक्शन आहे आणि तुझ्या बाबांना त्यात अडकवायचा प्लॅन आहे. मी चटकन विचारलं, पण हे सगळं कोण करतंय? गौरव म्हणाला, गावातला मोठा माणूस दिलीप काका. त्याच्याच मागे हे सगळं असल्याचं ऐकलंय. मी घरी परतलो आणि सगळं आजीला सांगितलं. आजी शांतपणे ऐकत होत्या. मग हळूच म्हणाल्या, आकाश, दिलीप काकांनी नेहमीच मंदिरावर डोळा ठेवला आहे. तुझ्या बाबांनी त्यांना विरोध केला म्हणूनच हे सगळं चाललंय. त्या क्षणी मला स्पष्ट झालं, बाबांना वाचवायचं असेल तर मला काहीतरी करावंच लागेल. मी आईला विचारलं, आई, आपण काय करू? ती शांतीने आणि ठामपणे म्हणाली, आकाश, तू गावातल्या काही विश्वासू लोकांना बोलव. आपण सगळे मिळून याचा सामना करू. दुसऱ्या दिवशी मी गौरव आणि इतर काही विश्वासू मित्रांना घेऊन गावातील काही ज्येष्ठ मंडळींना भेटलो. मी सगळं प्रामाणिकपणे सांगितलं. गावातले पाटील काका गंभीर चेहऱ्याने पुढे आले. त्यांनी शांतपणे विचार केला आणि म्हणाले, आकाश, तू बरोबर बोलतोयस. दिलीप काकांनी मंदिराच्या जमिनीवर डोळा ठेवलाय. आपल्याला मंदिर कमिटीला या गोष्टींबाबत सावध करायचं आहे. आपण ठरवलं की पुढचं काम पद्धतशीर आणि सावधगिरीने करायचं. मंदिराच्या सगळ्या खात्यांचा तपशील एकत्र आणायचा, दिलीप काकांच्या आर्थिक व्यवहारांची चौकशी करायची आणि गावातील काही विश्वासू लोकांची साथ घेऊन सार्वजनिकपणे प्रश्न उपस्थित करायचे. त्या रात्री मी आणि आई घरात बसून बारकाईने योजना तपासत होतो. सावत्र आईने माझ्या डोळ्यात बघून हळूच हात धरला. तिच्या नजरेत एक आत्मविश्वास पण काळजीही होती. दुसऱ्या दिवशीपासून काम मनःपूर्वक आणि संयमाने सुरू करायचं होतं, कारण आता वेळ निघाली होती. काही दिवसांनी आम्ही मंदिर कमिटीची तातडीची बैठक बोलावली. सगळ्यांसमोर मी आणि माझ्या मित्रांनी दिलीप काकांकडे खात्यांबद्दल स्पष्ट प्रश्न विचारले. ते सुरुवातीला उडवाउडावीची उत्तरं देऊ लागले, पण आता वेळ हाताबाहेर गेली होती. आमच्याकडे ठोस पुरावे होते. गावातील लोकांनी एकत्र येऊन त्यांचा पर्दाफाश केला. सगळ्यांसमोर उघड झालं की दिलीप काकांनी मंदिराच्या जमिनीवर कब्जा करण्याचा डाव आखला होता, पण आमच्या एकजुटीने आणि गावकऱ्यांच्या ठाम भूमिकेमुळे त्यांचा संपूर्ण प्लॅन बारगळला. त्या दिवशी बाबांना सगळं समजलं. त्यांनी माझ्याकडे बघून हसत म्हणाले, आकाश, तू माझा खरा आधार आहेस. त्या एका वाक्याने माझ्या सगळ्या मेहनतीचं फळ मिळालं. पण गावातली ही गडबड संपली तरी माझ्या आणि आईच्या नात्यातलं गुपित अजून कायम होतं. एका रात्री, जेव्हा पाऊस पुन्हा जोरात कोसळत होता, आम्ही पुन्हा त्या सुंदर आणि शांत क्षणांचा अनुभव घेतला. पण यावेळी मला जाणवत होतं की हे सगळं फक्त भावनांचा खेळ नाही, तर त्यात एक मजबूत विश्वास, जबाबदारी आणि कुटुंबाची बांधिलकी आहे.
आता स्वप्ननगरमध्ये सगळं शांत आहे, पण मनात विचार येत होता, ही शांतता कधीपर्यंत कायम राहील? दिलीप काकांचा पुढचा कट, त्यांची पुढची योजना आणि ती आपल्यावर कधी उघड होईल? ही कथा अजून संपलेली नाही. पुढचं गूढ रहस्य जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा की हो, पाहायचं आहे. आणि जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, नाहीतर पुढचा भाग बघायचं राहून जाईल.